धाम कोणते? पंढरी, पैठण, आळंदी आणि देहू हेच पैठण. मला एक गाणं पाठ नाही पण आठवलं एके दिवशी, गान सम्राट प्रल्हाद शिंदेनं गायलेले एक गाणं होतं. मला चारीधाम दाखवू नकोस, तूच माझा श्याम रे, तूच माझा राम रे, तूच माझा श्याम रे, तूच माझा राम रे. त्याच्या मागचा तुकडा आहे का मोबाईलवर? मोबाईलवर सापडेल तुमच्या. माझं नशीब फुटकंय, मला मोठा मोबाईल नाही, पण तुम्हाला आहेत ना, त्याच्यावर पहा. नको दाऊ चारी धाम, मला कशाला ते चारी धाम दाखवतो? तूच माझा श्याम रे, तूच माझा श्याम रे, तूच माझा राम रे, तूच माझा राम रे. चांगली व्यक्ती होती. माझ्या लहानपणी परमार्थिक, ज्याला काही आम्ही लहान असताना गंध नव्हता, त्या लग्नात कॅशेटी प्रल्हाद शिंदेच्या लावायची, तर हे असे भावगीत वगैरे ऐकायला भेटायचे. की एका गानक्षेत्रातल्या व्यक्तीनं सुद्धा तुम्हा मला संबोधावा की आपला विटेवरचा मालक चारीधाम आहे. आणि कोण म्हणतंय चारीधाम नाही? 33 कोटी देवता तर आपल्याला बघू शकत नाही. तीर्थे किती आहेत? 360 आहेत. तुम्ही चारीधाम केले पाहिले का 360? पण इथं ज्यांनी ज्यांनी पंढरपूरला प्रदक्षिणा केल्या त्याला 360 तीर्थ घडे. सांगा.
पाहता रावळाची पाट, तीर्थे घडाले तीनशे 60, तीर्थे घडाले 360, तीर्थे घडाले 360.
पाहता राऊळाची पाठ, ए वेगात, पाहता राऊळाची पाठ, तीर्थे घडती 360. नुसतं आकाश पंढरपुरातल्या मालकाच्या मंदिराची पाठ पाहिली की 360 तीर्थ गेल्याचं पुण्य. याच्या पलीकडे सांगू का? नुसतं सकाळी 4 वाजता स्नान करून दत्त घाटावर जर बसला तर सगळ्या देवाचे दर्शन. सुरवराची दाटी उभी जोडोनी हात, 33 कोटी देवता तिथे स्नान करून लोहदंड तीर्थावर स्नान करून वरी जातात. आपली योग्यता असावा, आपण ते मानावा, आपल्याला तितक्यात ते देवतेचं तीर्थाचं दर्शन घडतंय. ही पंढरपुरातली ताकद. आणि त्या पंढरपुराच्या अधिष्ठानावर दादांची अतूट श्रद्धा, अतूट श्रद्धा. स्वर्गीय उत्तमरावजी दादा विश्वाच्या मालकाच्या सानिध्यात विलीन झाले. दक्षिणेच्या मालकाचा निरोप आला, जाऊ लागलं. त्यांच्या पश्चात आदरणीय त्यांचे सुपुत्र माऊली अण्णा, त्यांना नातू आहेत डॉक्टर संजयजी दादांना बंधू निवृत्ती आप्पा, दादांना पुतणे भरत गुरुजी आदी करून सगळे बंधू, एक गोडसा परिवार. माझ्या ह्या मी कलश स्थापनेच्या वेळेला ज्या वेळेला आलो त्यावेळेला नानांच्या मळ्यात आलते दादा आणि शिवाजी भाऊ. इथे एका गावाला कीर्तन ऐकलं आणि ते भाऊंना म्हणले, अरे गिरगावचं पोरगं आहे म्हणे कीर्तन करतंय, आपण भेटायला जाऊ. त्यावेळेला मी फोन होता माझ्याकडे, मी नानाच्या मळ्यात पहिली भेट दादांची रोहिण्याच्या नानांच्या मळ्यात झाली. आणि मग नंतर मला भेटायला ज्या वेळेला गिरगावला आले त्यावेळेला दादा आल्याच्या नंतर मला म्हणले, बाळू महाराज यावं लागते आमच्या इथं, आणि आमंत्रित केलं. मी म्हणलं, मी त्यांना म्हणलं मी छोटासा माणूस आहे, मला काय ज्ञान आहे. नाही म्हणे, मला काही सांगायचं नाही, या. अतूट श्रद्धा. त्याच्यानंतर खूप वेळेस शेलूला यायचे. माझ्याकडे आदरणीय तनपुरे महाराज असायचे, ती त्यांचे भाचे पण जावाई पण आहेत. दादा भेटून गेल्याच्या नंतर मला तनपुरे महाराज म्हणायचे, महाराज तुमच्यावर किती श्रद्धा, मला एका स्टीलच्या डब्यात 4 लाडू घेऊन यायचे. असं किमान 10-15 वेळेस तरी जिजा झाला असेल, लाडू घेऊन यायचे मला. अतूट श्रद्धा. एक पुन्हा प्रसंग सांगतो, रवी मोगल त्या प्रसंगाला साक्षी होता. आपण एक गाथा पारायण केलं होतं भाऊ शेलूला. त्या गाथा पारायणामध्ये एक भजन्या तंबाखू खात होता आणि त्यानं चुन्याची डब्बी आणि ती तोटा गाथ्यातच ठुलता. दादा खुर्चीवर बसून गाथा वाचित होते, त्यांच्या बाजूला पाटोद्याच्या कौशल्य काकी होत्या आणि काकीनं दादाला सांगितलं त्याच्या गाथ्यावर तोटा आहे. दादानी त्याला दिलेली शिवी मी माईकवर नाही सांगू शकत, माईकवर सांगू शकत नाही. राक्षसच म्हणे तू राक्षस, हे पुढचे वाक्य सांगतोय. इतकी संप्रदाय श्रद्धा, भडव्या तू तंबाखूचा तोटा आणि चुन्याची डब्बी गाथ्यावर ठेवतोस, इतकी श्रद्धा. अजून एक वाक्य सांगतो, एका ठिकाणी गाथा पारायण व्हायचं राहिलं होतं, 150 अभंग व्हायचे राहिले आणि ते 150 अभंग व्हायचे राहिल्यावर महाराजांनी गुंडाळपट्टी केली. तिथेही माझ्या देखता दादानी खालीवरी बोलले आणि दादा तनतन करून निघत आले. अरे तुम्ही संप्रदाय करता का तमाशा करता? ह्या वाक्याला मी सुद्धा साक्षी आहे. म्हणजे निष्ठावंत संप्रदायावर श्रद्धा होती. असं म्हणायचं नाही दादा, आपण पकवाद वाजितो म्हणजे मोठे आहेत, कोणी गायन करते म्हणजे मोठे, मी कीर्तन करतो म्हणजे मोठे नाही. या लोकांत असे काही लपलेले हिरे येत की आपल्या तिघांनाही मातीत घालतील, इतकी मोठी मौल्यवान लोक आहेत. विठाला विठाला.
आदरणीय दादा विश्वाच्या मालकाच्या सानिध्यात विलीन झाले. गोड अशी त्यांना सद्गती प्राप्त हो. शेवटपर्यंत सेवा सुद्धा घडली. डॉक्टरनी बऱ्यापैकी नातवानी सेवा केली. एका तिळा इतकं गारहाणं न आणता शेवटच्या टप्प्यात. दादांचा स्वभाव फार कडक होता. काही माणसं नशीब. दादा खरं तर अर्थशून्य माणूस होते, व्यवहार शून्य होते. आदरणीय निवृत्ती आप्पांच्या काळात आप्पा कारभारी होते. काही संबंध नाही. वारीला चालले पैसे पाहिजे द्या, कुठं जायचं पैसे पाहिजे द्या, आहेर घ्यायचा पैसे पाहिजे द्या, कपडे घ्यायचे पैसे पाहिजे द्या, अमक्या महाराजाला कपडे करायचे पैसे पाहिजे द्या. मी डॉक्टरच्या लग्नाला आप्पा तुम्ही माझ्यासाठी 15 मिनिटं लग्न थांबिलं, त्यावेळेला निघत असताना माझा हात पकड आणि तिथंच अण्णाला बोलत होते, अरे अण्णा महाराजाला पैसे मिळवले, दादा तुमच्या आशीर्वादानं हाऊत भरून चाललाय माझा, काळजी करू नका, मी देवल्यात आल्यावर आहेर करील. साक्षीला होते तुम्ही तिथं सुद्धा. इतकी श्रद्धा संप्रदाय. म्हणजे आप्पांच्या काळात, निवृत्ती आप्पांच्या काळात ज्या वेळेला कारभार होता त्यावेळेला दादांनी जे लागेल ते मागायचं आणि कालांतराने कारभार सरळ अण्णांच्या हातात आला. व्यवहार शून्य माणूस, अर्थशून्य माणूस, पण एक पैशाची कमी पडली नाही. अशी माणसं काही नशिबो घेऊन येत असतात. आमच्या गिरगावचे आदरणीय शेषरावजी पाटील तुम्ही पाहिलेले आहेत. पण जीवनभर आयुष्य गोड जगलं, त्यांच्या तोडीत मला दादा वाटतात. काही नाही, काही काही संबंध नाही. गेले येडा करायला जाते, याला बोलते त्याला बोलते, या गड्याला दोन किती अमकं करते, हेच करत राहिले. खिशात बनलं घेऊन जीवनात कधी फिरलेला माणूस नाही. पण गोड झालं, शेवटपर्यंत गोड झाला. माणसाचा शेवट गोड झाला पाहिजे.
उत्तम देऊने कीर्ती मागे, उत्तम देऊने कीर्ती मागे, उत्तम देऊने कीर्ती मागे, उत्तम देऊने कीर्ती मागे.
गोड घरातल्या माणसं ती माणसं मी धन्य देत म्हणतो जे शेवटपर्यंत आपल्या आईवडिलांची सेवा करतात. वाऱ्या किती करतेत, माणसात किती फिरतेत, लोकात त्याचं वजन किती आहे, त्याच्यापेक्षा मायबापाला किती मानतो हा सर्वात मोठी भाग आहे. मी त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये भेटायला आलो तर मी म्हणलं आप्पांना, दादा आता इथं ठेवायच्या योग्यतेचे नाही तर. पण निवृत्ती आप्पाने सांगितलं, अरे आपण घरी इतकी देखरेख करू शकत नाहीत, हॉस्पिटलमध्ये प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टी असतात, म्हणून गायकवाड साहेबाची इथं बऱ्याच दिवस ठेवलं. की एक श्रद्धाळू माणसं, आपल्या घरातल्या ज्येष्ठ माणसावर अतूट प्रेम करणारं कुटुंब, आई वडिलावर श्रद्धा. माझं मत आहे एखाद्या वेळेस देवाच्या पाया नाही पडला तरी चालेल. युट्यूब चालू आहेत, कितीतरी कॅमेरे चालू आहेत, मला कोणीतरी विचारणार आहे की बाळ्या तू कशाच्या आधारावर बोलतोस. कधी कधी देवाचं दर्शन नाही घेतलं तरी चालेल, पण आई वडिलांचं दर्शन घेणारा सर्वात पूजनीय आहे. आई वडिलांचा आदर करणारा. याच्या पलीकडे सांगू का बापू, प्रमाण असू द्या.
माझे तुकोबाराय इतके मोठे, माझे म्हणजे आपल्या सगळ्यांचे तुकोबाराय इतके मोठे होते, पण तुकोबाराय त्या माणसाच्या नमस्कार करत होतात. नमो तया माता पित्याचे पालन आणि नमो त्या वचन सत्यवदे. आई वडिलांचं पालन करणाऱ्याला तुकोबाराय सुद्धा नमस्कार करतात. त्या अर्थी मोठे किती असतील आई वडील याचा विचार करा. सगळ्यात मोठं नाविन्य ते असते. दादांची सेवा शेवटपर्यंत झाली, त्यांना गोड अशी सद्गती प्राप्त हो विश्वाच्या मालकाच्या चरणी प्रार्थना करतो. तारखेच्या संदर्भात भाऊ आप्पा बसलेले होते, निवृत्ती आप्पांनी फोन लावायला लावला. मी रात्री आण्याच्या तिकडं होतो भीमाशंकराच्या पायथ्याला, आणि बापूसुद्धा तुम्ही सोलापूरच्या पुढे होते, थोडा वेळ झाला. माझी मानसिकता होती नकोय, पण आग्रह धरला, मलाही येण्याचा योग आला. माझ्यावर अतूट प्रेम करणारी व्यक्ती दादा, एक वारकरी संप्रदायातलं रत्न, अशा नाविन्यपूर्ण महात्म्याच्या उदक शांती विधीला मला कीर्तन करण्याचा योग येतोय. माझं महत् भाग्य. रात्री सद्गुरू रंगनाथ स्वामींची पुण्यतिथी होती. भगवान महाराज त्या पुण्यतिथीला आज 17 लाखाची आमटी असती, 17 लाख रुपयाची आमटी. 35 वर्षाच्या आमटीचे नारळ उचलले, 17 लाख. आता पुढच्या वर्षी पुन्हा लागतील, तिच्यात फक्त लसण आणि कांदा नसतोय. 17 लाख रुपयाची आमटी, ती 75,000 लिटर आमटी करावं लागती. काल आई वडिलांच्या, आईची 65वी आणि वडिलांची 75वी पूर्ण सप्ताह एका दिलीप शेठ म्हणून आहेत, त्यांनी तो सप्ताह आपलासा करून घेतला. मला महाराजांच्या पुण्यतिथीचा सप्ताह माझ्या आईच्या 65 निमित्ते आणि वडिलाच्या 75वी निमित्ते हा सप्ताह करायचा आहे. तर 75,000 लिटर आमटी आणि भाकरीचा नियम आहे, तिथं परंपरा आहे. आपल्या घरात जर 10 माणसं असतील तर 10 किलोच्या बाजरीच्या भाकरी आणि 1 किलो देवाचं पीठ. 10 माणसं असतील तर 11, मग जन्माला आलेल्या लेकराची पण 1 किलोच्या भाकरी. अशा घरातली तितकी लोक आणि 1 किलो देवाच्या अशा भाकरी, अशा बाजरीच्या भाकरी 127 क्विंटलच्या होत्या ह्या गावातल्या. आणि पंचक्रोशीतले लोक सुद्धा इथे रात्री कीर्तन होतं. काय अधिकारी लोक संप्रदायात ज्यांनी ज्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं, आणे नावाचं गाव आहे ते, तिथे कार्यक्रम. आप्पांचा आग्रह होता, फोनवर बोलत होते निवृत्ती आप्पा, चला येण्याचा योग आला, माझंही महत् भाग्य. उपस्थित सर्व श्रोत्यांच्या चरणी विष्ट मित्र सजन सखे सोयरे धायरे या कुटुंबावर प्रेम करणारे तुम्ही सर्व सात्विक मंडळी, तुमच्या चरणी गिरगावकराचा नाक घासून प्रणाम. दोन्ही मृदंगाचार्य, मृदंग क्षेत्रातलं हे सोनं आहे, मला तुम्हाला आजच पाहिलंय मी, म्हणून क्षमा असावी. पण उमरदला पहिली भेट झाली ती दाद्या तुझी, इतका माशीच्या अशा पंखासारखं चंचल वाजवायला, पण आजच्या दिवस आता धकून घे, मला कळतंय दुःख तुझं, धकून घे.
गोड आहे. उत्तरेश्वर बापू वांगीकर प्रमाणाचा बादशाह, जुनाट वारकरी संप्रदायातलं रत्न आदरणीय आमचे भगवान महाराज विसातकर, आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे सागडे महाराज, आदरणीय बंडू महाराज, आदरणीय तुम्हाला माईक नाही आवाज गोड आहे त्यांचा, रामदास महाराज, गोड गोड आवाज आहे. आणि या परिसराला वारकरी संप्रदायात लाभलेलं गायन क्षेत्रातलं तज्ञरत्न आदरणीय आमचे जिजा असतील त्यांनाही प्रणाम. सगळी विद्यार्थी मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. छान पांढरे शुभ्र कपडे, तुम्ही बी पांढरे शिवी रे मलंग भाईवानी घाली जाऊ नका. विठाला विठाला विठाला. सर्व विद्यार्थ्यांना साष्टांग प्रणिपात. दादासोबत बराच तुमचा महाराज काळ गेला संप्रदायात. दादा कधी म्हणायचे आम्ही बिडे महाराजन आम्ही आता देहूला चाललो असं दादा सांगायचे. त्या दिवशी दादांच्या आतमध्ये पार्थिव ठेवल्याच्या नंतर 3 अभंग म्हणण्याचा योग आला, त्यावेळेला तुमची भेट झाली. मला कीर्तन होतं. आदरणीय बिडे महाराज असतील, आदरणीय आमचे सातवणकर आकात महाराज असतील. ज्ञानेश्वरी पूर्ण कंठस्थ. या बा ज्याच्या गावाला गंगा त्याच्या गुडघ्याला सांगा. बऱ्याच वेळेला जवळची रत्न कळत नसतात, पण ज्ञानेश्वरीची ओळी म्या महाराजांना 4 वर्ष सांभाळलं. सांभाळलं म्हणजे त्यांना माझ्याविषयी आवड होती, मला त्यांची आवड होती. असं कधीच नव्हतं, कधी त्यांच्या मुलांनी फोन केला की असं वाटत नव्हतं की तनपुरे बाबा माझ्याजवळ नाहीत. अतूट श्रद्धा, अतूट श्रद्धा माझ्यावर. ज्ञानेश्वरी पूर्ण पाठ आदरणीय आता लाभलेले आमचे माणिक महाराज, सध्या संस्था देवला पुनर्वसनला आहे. महाराज तुम्हाला सुद्धा प्रणाम. महाराज तुमचं नाव? ओमकार महाराज असेल. वा वा, आपल्या तिथं का? वा वा, छान. मला दादा नाव माहीत नाही रे. माऊली माऊली, गोड गोड मृदंग क्षेत्रातलं तज्ञरत्न साऊंड सिस्टीमवाले तुम्हाला सुद्धा धन्यवाद. विठाला विठाला. ज्याचे आयुष्य नोहे लेखा तेही देखा निमाले. महाराज आयुष्य संपल्याच्या नंतर पैशाची गोष्ट सांगायचीच नाही. माझ्याकडे इतके कोटी होते, तू गुपाट्यात मुकाट्या बस, लयच झालं तर पप्याच्या माईला सांग. यम काही तुझ्या काय बापाची जागिरी नाही, यम पैसा ऐकतो म्हणून काही विषय नाही. पद असेल, पदावाल्यानं सुद्धा शानपणा करायचा नाही.
मग तेथे न चले काही, सत्ता संपदा राहे ठाईचे ठाई, पुढे संचित जाईल बाई, तुका म्हणे जाई.
मग तेथे न चले काही, सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई. पदावरली माणसं मेली नाही का? तेही गेले. पैशावाली माणसं मेली नाही का? याचा गर्व धरायचाच नाही.
महाराज एकदा याच्या आयुष्याचा दोरा तुटला, तुटला आयुष्याचा दोरा, येरवा उगा पसारा. मंगळवेढ्याचे मालक संत शिरोमणी चोखोबराय नमूद करतात, ज्या दिवशी आयुष्याची माळ तुटती का त्या दिवशी पसारा ठरते. आणि आयुष्याची माळ तुटली की प्रेतात रूपांतर होते. झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्ष स्मशानीचा.
देवने निजविती स्मशाने, देवने निजविती स्मशाने.
इकडे देहूतल्या मालकानं एका पुराव्यात सांगावा, झाला प्रेत रूप शरीराचा भावन, लक्ष याला ठाव स्मशानीचा. उत्तर किती गोड दिले, नेवोनी निजविती मशानी. कोण निजवतं माहितीये का? घरातलीच लोक. अहो घरातली माणसं माणूस गेल्यावर रडतात. मलाही दादाला पाहिल्याच्या नंतर त्या दिवशी डोळे भरून आलते. एक वारकरी संप्रदायातलं एक नाविन्यपूर्ण कीर्तन करत नसतील, पण संप्रदायावर पकड आणि वजन असणारे एक व्यक्तिमत्व. चुकीचं प्रमाण म्हणणाऱ्याला ते मानित नव्हते. हा अद्याप नाही, अद्याप मानित नव्हते. हे भंगारे म्हणायचे, काही बोंबलते. त्यांची भाषा बोत्रेश्वर बापू माहीतच नाही तुम्हाला. अशी एक व्यक्ती गेल्याच्या नंतर माझ्याही डोळ्यात पाणी आलं. खरं तर त्यांचं वय जाणं अत्यंत गरजेचं आहे. दादासारख्या वयातला माणूस जाणं दुःख मानणं चुकीचं आहे. कारण अशा वयातली माणसं गेल्याच्या नंतर त्यांच्या जाण्यानं अधिकारी लोकांना ती पोळी वाटत असती. जीवनाची शरीराची फजिती न होता सर्व इंद्रिया लाकूड पडे, स्मृतिभ्रमा माझी बुडे, मन होय वेडे कोंडे प्राण. या अवस्थेत झाल्याच्या नंतर आता काय थांबायचंय? तरी पण रडू येत होतं. पण रडणाऱ्या माणसांनी त्यांना घराच्या बाहेर काढले.
काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार. काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार. काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार. काढा काढा आता झाला भूमी भार.
महाराज, आपण त्यांच्या प्रित्यर्थ भजन म्हणलं, पण आपण भजन म्हणत असताना जांभळीच्या कोपऱ्यापाशी लाकडं तोडून तिरडी बांधायचं काम चालू होतं. कोण बांधत होतं? आपणच. काढा काढा म्हणती याचा झाला भूमिभार. सगळी लोक विचार करतात. मग नेऊनी निजविती मशानी, नेऊनी निजविती मशानी, मानसे जाळती त्या ठिकाणी. आपण विचार केला का एवढं मोठं घर बांधलंय?
स्मशानी नेऊनी धरणी देवानी, स्मशानी नेऊनी भरती देवानी,
अगोदरचा पुरावा नेऊनी निजवीती मशानी, मानसे जाळीती त्या ठिकाणी, मानसे जाळीती त्या ठिकाणी. तिथं नेऊन निजवतात. आणि तिथं नेल्याच्या नंतर भगवान महाराजांनी पुरावा दिला, मशानी नेवोनी भडाग्नी देवोनी, येती परतोनी माघारी. कोण नाही थांबत. मित्र आले गोकुळ झाले, तेही मशानी होऊन परतले. हे सगळे येतात. सोडविना राजा देशीचा चौधरी, आणि सोयरी भली भली. कोणी सोडत नाही तिथं. नवाग्नीपैकी भडाग्नी नावाचा अग्नी, हा अग्नी कधी कसा प्रज्वलित करतात माहिती? प्रांतभेद असतो काही काही ठिकाणी. माणूस मृत्यू पावल्याच्या नंतर अंत्यविधीची तयारी झाल्यावर दारात 2-3 गौऱ्या फोडते, त्या गौऱ्या पेटवतात, त्याच्यावर पाणी ठेवतात. आणि हाच अग्नी शेवटचं ज्यानं पाणी धरलंय त्यानं पायावर पाणी टाकायचं आणि याच गाडग्यात तो अग्नी भरायचा. त्या अग्नीचं नाव आहे भडाग्नी. अग्नीचे प्रकार 9 सांगितले, उपाग्नी 14 सांगितले. पोटातलं अन्न पचवतो जठराग्नी, पाण्याला जाळतो वडवानळ नावाचा अग्नी, स्वयंपाक करतात हा वैश्वानर नावाचा अग्नी, यज्ञ करतात तो हविष्य अग्नी, आणि माणसं जाळतात जिजा तो भडाग्नी. पुराण फार गोड आहे, कधी कधी वाचवण्याचा प्रयत्न करत जा. ग्रंथ पुराण नाही सापडले तरी आपल्याकडे मोबाईल असतो, तो पाहण्याचा प्रयत्न करा. आपण अख्खं आयुष्य नालायकाला चॅटिंग करण्यात घालतो. विठाला विठाला विठाला. हा भडाग्नी नावाचा अग्नी देतात. आणि भडाग्नी नावाचा अग्नी दिल्याच्या नंतर मी 2-3 अभंग म्हणून परत गेलो. अंत्यविधीला थांबता नाही आलं, हा भडाग्नी नावाचा अग्नी पाहिला नाही. पण दुसऱ्या दिवशी अस्थि संचयाच्या कार्यक्रमाला ज्या वेळेला आलो त्यावेळेला दादाचं पार्थिव दिसत नव्हतं. तिथं काय दिसत होतं?
शरीराची माती, शरीराची माती.
मला वाटतंय अष्टादश संतांपैकी संत नरहरी महाराजांचं वाक्य आहे, शरीराची होय माती कोणी न येते सांगाती. या शरीराचं प्राण गेल्याच्या नंतर काय होतं? आळंदीतल्या मालकांनी सांगितलं एका ठिकाणी,
कापुराचे कलेवर
भगवान महाराज वयाच्या मानानं प्रमाण पाठ आहेत बरं का. तुमच्यासारख्याला असतील, तुम्ही मोठे माणसं आहेत, पण वयाच्या मानानं अशी लेकरं तयार होणं संप्रदायात अत्यंत गरजेचं आहे. शिवाजी भाऊ तर त्याला परमार्थ प्रमाणाचा बादशाह म्हणते. हो, ते बैठकीत बोललो असतो ना आपण, खूप प्रमाण पाठ. मग आता कोणाला येते? वारकरी संप्रदायात मुद्देसूद प्रमाण दिलं की वैकुंठवासी नथुराम बाबा म्हणायचे कोटीची नोट, कोटीची नोट म्हणायची नथुराम बाबा. कापुराचा कलेवर घातला करंडा. कलेवर म्हणजे शरीर बरं आबा, शरीर शरीर. आणि कापराचं शरीर तयार केलं आणि विस्त्यात टाकलं. लवणाची कुंजरी सुदलिया लवण सागरी, मिठाची हाती तयार केली आणि धुवाला नदीवर नेली, वापस येते का ती? नाही. कापराचं शरीर तयार केलं, विस्त्यात टाकलं. ठाईची समाप्ती अग्नी कर्पुराची मिळी, काय उरली किंवा कोण उरली ती काजळी. ताकद आहे महाराज, ते शरीर संपलं. किती मोठ्या माणसांचं संपतंय. दोन उदाहरणं सांगणार आणि पूर्णविराम करू आपण. वातावरण बरं झालंय, सकाळी थेंब येत होते, पण सावली सगळं काही ताण नाही. 10-5 मिनिटं लांबलं तरी लांबू द्या. 1949 ला एक व्यक्ती शंकराचार्य झाली. त्या व्यक्तीचं नाव होतं स्वामी राम. 1949 ते 51 पर्यंत ते शंकराचार्य. पोरांना थांबवा. 2 वर्ष शंकराचार्य पद भूषवलं. शंकराचार्य पद फार मोठं आहे महाराज, फार मोठं पद आहे, इतकं सोपं नाही ते. आता गिरगावकरानं माधव महाराज मगर, सूरज खेडकर, परमार्थातले आधर्यू आणि त्याच्यानंतर धर्मभास्कर वक्ते बाबा या दोघांचा व्यासंग लक्षात घेतला. माधव महाराज.